कल्याणच्या गायन समाजाच्या सभागृहामध्ये कल्याणच्या कलावंतांनी मिळून प्रकृती या एक्झिबिशनचे आयोजन केले होते. Cultural art and artistic interior solution आणि लाईट्स कॅमेरा ॲक्शन यांच्या प्रमुख आयोजनातून पेंटिंग आणि फोटोग्राफीवर आधारित हे प्रकृती एक्झिबिशन ठेवण्यात आले होते. डॉक्टर राजू कासबे यांच्या हस्ते या एक्झिबिशनचे उद्घाटन करण्यात आले. यात कल्याण डोंबिवली आणि मुरबाड इथल्या 17 पेंटर आणि फोटोग्राफर्सना मिळून त्यांनी काढलेल्या पेंटिंग्स आणि फोटोग्राफीची कला कल्याणकरांना पाहायला मिळाली. या एक्झिबिशनला पद्मश्री भाऊ साठे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी इथल्या कलाकारांचे कौतुक केले. या एक्झिबिशनमध्ये SG Kelkar यांचे पेंटिंग, अमित बाळापूरकर यांचे 3D painting, Atharva Dikshit यांचे 3D photography, Gautam Bodas यांचे डिजिटल पेंटिंग, मयुरेश देसाई यांची फोटोग्राफी यांसहित इतरही सहभागी कलावंतांच्या कलाकृती इथे पाहायला मिळाल्या. या एक्झिबिशनला कल्याणकरांनी चांगला प्रतिसाद दिला. Bureau report, India TV news.